परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरातील अंबिका महिला सहकारी बँकेमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. जिल्ह्यातील महिलांसाठी कार्यरत असलेली अंबिका महिला बँक ही गेली अडोतीस वर्षाहून अधिक काळ ग्राहकांसाठी सक्षम आणि उत्तम सेवा देते आहे. आज या बँकेचा लौकिक राज्यात असून बँकेचा एकूण व्यवसाय एकशे सत्त्याऐंशी कोटी आहे. पंचवीस हजाराहून अधिक महिला आणि ग्राहक या बँकिंग सेवेचा लाभ घेत आहेत. बँकेच्या ठेवी एकशे अकरा कोटींच्या असून कर्ज वितरण पंच्याहत्तर पूर्णांक अडोतीस कोटी इतकं आहे. या बँकेमध्ये mobile banking, PhonePe, Google Pay, U P I, A T M आणि विविध डिजिटल सेवा उपलब्ध आहेत. ठेवींवर सात पूर्णांक ऐंशी टक्के व्याजदर आहे. पाच लाखापर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण आहे. सभासदांना नियमित तेरा टक्के लाभांश वाटप होत आहे. या बँकेला उत्कृष्ट राज्यस्तरीय अकरा पुरस्कार मिळालेत आणि राष्ट्रीय एक पुरस्कार प्राप्त झाला आहे. महिला म्हणून सर्व सभासद संचालक मंडळाला याचा अभिमान आहे, असं प्रतिपादन बँकेच्या संस्थापिका मेधाताई काळे यांनी केलं.
आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. खरं तर आ महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळावं, महिला आर्थिक सक्षमीकरण यासाठी अंबिका महिला बँकेची स्थापना आणि त्यातून महिलांना बँकेचं नॉल बँकेची माहिती व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले. मग बँकेत खाती उघडणं, बँकेतून कर्ज घेणं, त्याचप्रमाणे सेविंग बुक आपलं असणं स्वतःच्या नावावर आणि स्वतःचे पैसे त्याच्यामध्ये भरणं आणि ते आपण आपल्यासाठी खर्च करणं, हे सर्व महिलांना या बँकेच्या माध्यमातून करता यायला लागलं. आर्थिक स्वातंत्र्य असल्याशिवाय बॅ महिलांच्या सक्षमीकरणाला काही अर्थच नसतो आणि म्हणून बँक बँकेने महिलांसाठी त्यांना बँकेची माहिती मिळावी, तसंच त्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आरोग्य शिबिरं, तसंच त्यांच्या त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी म्हणून औद्योगिक प्रदर्शनं, अस आरोग्यविषयक शिबिरं अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम अंबिका महिला बँकेने राबवलेले आहेत. आणि ही बँक खऱ्या अर्थाने सगळ्या राज्यामध्ये प्रसिद्ध झाली आहे, कारण बँकेला जवळजवळ पहिल्या नंबरचे अकरा बारा पुरस्कार मिळालेले आहेत.
बँकेने कायम शून्य टक्के एन पी ए राखलेला आहे आणि महिलांसाठीच ही बँक असलेली, महिलांची, महिलांनी महिलांसाठी चालवलेली बँक असल्याने यामध्ये खऱ्या अर्थाने ध्येय धोरणं ठरवणं, ती अंमलात आणणं आणि त्या त्यानुसार कार्यवाही करणं ही महिला बँकेची कार्य आहे. यामध्ये महिला सेवक वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या सगळ्यांना आमचे सी ई ओ श्री अंकुश गायकवाड हे व्यवस्थित मार्गदर्शन करत असतात. महिलांसाठी आम्ही कायदेशीर ज्ञान त्यांना मिळावं म्हणून सुद्धा शिबिर व्याख्यानं आयोजित केलेली आहेत. महिलांना कायदेशीर ज्ञान हे असणंही अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे अतिशय तज्ज्ञ अशा व्यक्तींची मार्गदर्शन त्यांना केलं. आरोग्यविषयक शिबिरं घेतली, कारण महिलांना महिला आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यासाठी महिलांना आर्थिक सुबत्तेबरोबरच आरोग्यसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आणि औद्योगिक प्रदर्शनं भरवून महिलांना त्यांच्या त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बा बाजारपेठ मिळवून देण्याचाही प्रयत्न झाला. शाळा शाळांमध्ये जाऊन, कॉ महाविद्यालयात जाऊन महिलांना, मुलींना बँकेत येण्याचं किंवा त्यांना फॉर्म भरून खाते उघडण्याचं सुद्धा ज्ञान बँकेतर्फे देण्यात येत आहे. तसंच बँकेची जी काही प्रगती आहे ती प्रगतीत ज्या कोणी महिलांनी बँकेमधून कर्ज घेतलं आणि त्या स्वतःच्या पायावर आपला आपला व्यवसाय करायला लागलेल्या आहेत, त्या सगळ्या महिलांचं फार मोलाचं योगदान आहे आणि त्या कर्ज घेतात आणि सक्षमपणे त्याची परतफेडही करतात, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच बँक प्रगतीपथावर आहे. तर अशा ह्या महिला आजच्या या महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि त्यांनी अंबिका महिला बँकेशी स्था संपर्क साधावा, खाती उघडावीत, कर्ज घ्यावं अशा प्रकारचं आवाहनही त्यांना करते.
देऊ तेवढ्या उपमा या स्त्री जातीला कमी आहे. अशा या नारी शक्तीला प्रथमतः मी दी अंबिका महिला बँकतर्फे परिवारातर्फे जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. गेले एकोणचाळीस वर्षापासनं ही बँक कार्यरत आहे. आदरणीय पुष्पाताई, प्राध्यापिका पुष्पाताई मरकड, प्राध्यापिका पुष्पलता वाघ यांना मी मानाची आदरांजली देते. गेले एकोणचाळीस वर्षापासनं दी अंबिका महिला बँक ही मेधाताई काळे यांच्या आधिपत्याखाली अतिशय व्यवस्थित कार्य करत आहे. या बँकेच्या ठेवी एकशे अकरा कोटी असून शहात्तर कोटी हे कर्ज वाटप आहे आणि सतत झिरो टक्के असा एन पी ए आम्ही राखत आलेलो आहोत. नक्कीच याचं सगळं श्रेय आमचे सी ई ओ श्री गायकवाड साहेब आणि आर आमचे सर्व कर्मयोगी यांना मी मनापासून देते. आणि हे महिला बँक म्हटलं तर महिलांसाठी काही ना काही कार्य करण्याची पद्धत ही आमच्या बँकेमध्ये आहेच. अगदी महिलांचं उद्योजक उद्योजकापासनं सबलीकरणापर्यंत आम्ही महिला अगदी त्यांच्या स्वतःच्या पायावर सक्षम केलेल्या आहेत. त्यासाठी व्यावसायिक भूमिक मार्गदर्शन, आरोग्य सेवा, बँकिंग सेवा, ऑनलाईन सेवा, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन, कायदेविषयक मार्गदर्शन असे विविध प्रकारचे उपक्रम ह्या बँकेने राबविले, महिलांसाठी राबविले आहे.
या बँकेचे सर्व महिला सभासद, ग्राहक, खातेदार आणि सर्वच हितचिंतक यांना मी जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
बँकेच्या आणि महिलांच्या आर्थिक जडणघडणीमध्ये बँकेच्या उपाध्यक्ष शोभा खरपुडे, संस्थापिका संचालिका डॉक्टर संध्या जाधव, आशा मिस्किन, सुमन गोसावी, शांता मोरे, ॲडव्होकेट शारदा लगड, सविता गांगर्डे, सरोजिनी चव्हाण, शोभना चव्हाण, advocate Vijaya Kakade, C A D K Kale, Ramesh Parbhane, C E O Ankush Gaikwad, सभासद, अधिकारी, कर्मचारी यांचा मोलाचा वाटा आहे, असं महिला दिनानिमित्तानं बँकेच्या अध्यक्षा भारती आठरे यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.